नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण पंढरपूर वारी दोन हजार पंचवीस time table म्हणजेच वेळापत्रक पाहणार आहोत. कोण्या दिवशी वारी सुरू होणार आणि कधी पंढरपूरला ती दिंडी पोहोचणार, संपूर्ण डिटेल माहिती ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा बघा पंढरपूर वारी ही भारतातील सर्वात महत्त्वपूर्ण धार्मिक तीर्थक्षेत्रापैकी एक आहे, जी भगवान विठोबाच्या हजारो भक्तांनी घेतलेली आहे. ही वार्षिक मिरवणूक दिंडी यात्रा म्हणून ओळखली जाते. आषाढच्या हिंदू महिन्यात निघते आणि त्यात आळंदी आणि देहू ते पंढरपूरला जाणारे भक्त सामील होतात. वारीचे वैशिष्ट्य म्हणजे माऊलीच्या पालखींची म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी भव्य मिरवणूक जी दोनशे पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेल्या पारंपरिक मार्गाने जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशी सहा जुलै रोजी येते, जो यात्रेचा सर्वात शुभ दिवस आहे. संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचे संपूर्ण वेळापत्रक आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा, हे आहे पंढरपूर वारीचे वेळापत्रक दोन हजार पंचवीस. बघा, एकोणीस जून दोन हजार पंचवीसला आळंदीवरून काय होणार आहे, वारी मार्गस्थ होणार आहे, म्हणजे आळंदीवरून वारीची सुरुवात होणार आहे. त्यानंतर वीस जूनला आळंदी ते पुणे, एकवीस जूनला पुण्यात विश्रांती असणार आहे वारीची. त्यानंतर बावीस जूनला पुणे ते सासवड आणि तेवीस जूनला सासवडमध्ये विश्रांती असणार आहे. त्यानंतर चोवीस जूनला सासवड ते जेजुरी, त्यानंतर पंचवीस जूनला जेजुरी ते वेल्हे आणि सव्वीस जूनला वेल्हे ते लोणंद, त्यानंतर सत्तावीस जून लोणंद ते तरडगाव आणि अठ्ठावीस जून तरडगाव ते फलटण. त्यानंतर पुढच्या डेट्स एकोणतीस जून फलटण ते बरड, तीस जून बरड ते नातेपुते, त्यानंतर एक जुलै दोन हजार पंचवीसला नातेपुते ते माळशिरस, त्यानंतर दोन जुलै माळशिरस ते वेळापूर, तीन जुलै वेळापूर ते भांडीशेगाव, चार जुलै भांडीशेगाव ते वाखरी, पाच जुलै वाखरी ते पंढरपूर आणि सहा जुलैला आषाढी एकादशी पंढरपुरामध्ये सर्व भाविकांची पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविकांची काय असते, त्या दिवशी लाईन लागलेली असते. सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. तर अशा प्रकारे एकोणीस जुलै एकोणीस जून ते सहा जुलैपर्यंत आपण वाडीचे वारीचे time table पाहिलेला आहे. अशा प्रकारे दोन हजार पंचवीसचा वारीचा time table असणार आहे. त्यानंतर दहा जुलैला गोपालकाला आणि परतीचा प्रवास सुरू होतो. आता थोडक्यात पंढरपूर वारीचे महत्त्व पाहू. तर बघा, आध्यात्मिक उन्नती म्हणजे जय जय रामकृष्ण हरी या जप करत आणि वारी चालणे यामुळे काय होतं, भक्तांना आध्यात्मिक सुख शांती मिळते.
त्यानंतर समृद्ध संस्कृतीचा वारसा. मार्गावर शतकानुशतके जुन्या परंपरा, भजन आणि कीर्तनांचा अनुभव घ्यायला मिळतो, जो की दर वर्षातून एकदा भाविकांना तो अनुभवता येतो. त्यानंतर सामुदायिक बंधन. हजारो सहभक्तांसोबत चालण्याचे एकता आणि सामायिक श्रद्धेची भावना निर्माण होते. चोहीकडे आनंदही आनंद मिळतो. शारीरिक आणि मानसिक शिस्त. लांब प्रवास चिकाटी आणि समर्पण निर्माण करतो. तर अशा प्रकारे वारीचं महत्त्व होतं. जर तुम्ही वारी केलेली नसेल तर तुम्ही ह्या वर्षी नक्की करा, कारण वारीमध्ये जो आनंद मिळतो तो कुठेच मिळत नाही. कारण संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक काय करतात, वारीमध्ये येत असतात. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून लोक या वारीमध्ये सहभागी होतात, त्यामुळे वारीचा आनंद हा वेगळाच असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.